काल घरोघरी गौराईचं आगमन झाले आणि आज सर्वत्र गौरीचं पूजन होत आहे. कोकणात गणेशोत्सवासाठी आलेल्या चाकरमान्यांसाठी आजचा दिवस खास असतो. श्रावणापासून मांसाहार सोडलेला असल्याने आज गौरीच्या आगमनानंतर त्यांना मांसाहाराची मेजवानी मिळते. काल गौरीला भाजी भाकरी किंवा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. पण आज कोकणातील मांसाहार करणाऱ्या घरात तिखटा सण साजरा होतो. माहेरवाशीण असलेल्या गौरीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणेशोत्सवासाठी गावात दाखल झालेले चाकरमानी आणि सारेच हा तिखटा सण जोरात साजरा करतात. रात्रीच्या वेळी गौराईसमोर महिलांचे पारंपरिक खेळ रंगतात. झिम्मा, फुगडी आणि इतर गाण्यांनी रात्रभर घराघरात हा जागर सुरू राहतो. कोकणची ही अनोखी परंपरा गणेशोत्सवाच्या आनंदाला एक वेगळाच रंग देते.
आज चार ते पाच दिवस अ, गणेशोत्सव हा उत्सव चालू आहे. या गणपतीच्या उत्सवामध्ये कालच गौराईचं आगमन झालेलं आहे आणि काल गौराईला शुद्ध शाकाहारीचा नैवेद्य दाखवला होता. पण आज वंश परंपरेनुसार गौराईला हा आम्ही नेहमीप्रमाणे मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो, कारण गौराई ही महाकालीचा अवतार आहे, त्यामुळे तिला मांसाहारीचा आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि उद्या दुपारीनंतर गणेशोत्सवाचं या ठिकाणी सांगता होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. हा कोण आम्ही उत्सव साजरा करणार आहोत.